नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहणार नाही. तसेच या योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रत्येक पात्र बहिणीस योजनेत सहभागी करून घेण्याकरिता आवश्यक प्रयत्नपूर्वक नियोजन करावं, अशा सूचना राज्याचे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहामध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जिल्ह्यातील सद्यस्थितीचा आढावा घेतला. त्यावेळी पालकमंत्री श्री भुसे बोलत होते. यावेळी राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, आमदार दिलीप बनकर, हिरामण खोसकर, दिलीप बोरसे, मुफ्ती मोहम्मद इस्माईल, अप्पर पोलीस अधीक्षक ग्रामीणचे आदित्य मिरखेलकर, जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, महिला बालकल्याण अधिकारी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा महिला आणि बालकल्याण अधिकारी सुनील दुसाणे यांच्यासह नाशिक महानगरपालिका आणि संबंधित यंत्रणांचे प्रमुख अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित होते. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, शासकीय यंत्रणेसोबतच स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी देखील आपल्या स्तरावर लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक प्रयत्न करावे. तसेच कॅम्पच्या माध्यमातून योजनेचा अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रांच्या अनुषंगाने येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी तेथे प्रत्यक्ष उपस्थित राहून अर्जदारांना कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी सहाय्य करावं, जेणेकरून अर्ज प्रक्रिया विहित वेळेत पूर्ण होईल, असंही पालकमंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितलं. या योजनेचा अर्ज आधार कार्डसोबत संलग्नित करण्यात येणार असल्याचे, अर्ज इंग्रजी भाषेतून भरून घेणे आवश्यक असल्याने यापूर्वी भरलेल्या अर्जाबाबत ऑनलाईन माहिती भरताना झालेल्या बदलांप्रमाणे कार्यवाही करण्यासाठी योग्य ते नियोजन करण्यात यावे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका यांना अर्ज भरून देण्यासाठी प्रति अर्ज साधारणतः 50 रुपये देण्यात येणार आहे. तसेच अतिदुर्गम भागातील महिलांचे ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी ग्रामसेवक, तलाठी, रेशन दुकानदार यांचे देखील सहाय्य घेण्याचे निर्देश यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिले. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितलंय की जिल्ह्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं स्थलांतरित लाभार्थी अर्जदार देखील ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या मदतीने कोठूनही अर्ज भरू शकणार आहेत. तसेच या योजनेच्या लाभासाठी गावपाड्यातील लाभार्थी महिला वंचित राहू नये यासाठी पुन्हा एकदा सर्वेक्षण करण्यात येऊन अधिकाधिक पात्र महिलांना योजनेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी प्रशासनामार्फत नियोजन करण्यात येत असल्याने जिल्हाधिकारी शर्मा यांनी यावेळी सांगितलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची सद्यस्थिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महानगरपालिकेतून ऑफलाईन अर्ज 83,997, ऑनलाईन अर्ज 64,432, एकूण 1,48,349 अर्ज दाखल झालेत. नगरपालिका नगर परिषद विभागातून ऑफलाईन अर्ज 36,954, ऑनलाईन अर्ज 47,349, एकूण अर्ज 84,303 अर्ज दाखल झालेत. जिल्हा परिषद विभागातून 2,05,262, ऑनलाईन अर्ज 3,81,988 असे एकूण अर्ज 5,87,250 दाखल झालेत. एकूण ऑफलाईन अर्ज 3,26,133, ऑनलाईन अर्ज 4,93,769 असे एकूण 8,19,902 अर्ज दाखल झालेत. तालुकानिहाय 1 ते 30 जुलै 2024 अखेर ऑनलाईन अर्ज अपलोड केलेले अर्ज पाहूयात. पेठ तालुक्यातून 18,213 अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने अपलोड झालेत. नाशिकमधून 1,53,902 अर्ज ऑनलाईन पद्धतीने अपलोड झालेत. सिन्नरमधून 43,025, दिंडोरीमधून 48,367, त्याचप्रमाणे सुरगाणा तालुक्यातून 28,712, त्र्यंबकेश्वरमधून 23,488, निफाडमधून 60,433, इगतपुरीतून 27,255, चांदवड येथून 32,530, देवळ्यातून 17,060, नांदगाव येथून 28,839, मालेगावमधून 93,462, बागलाण तालुक्यातून 38,220, येवल्यातून 32,008, कळवण येथून 27,044 असे एकूण 6,72,558 अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने अपलोड झालेले आहेत. लाल दिवा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.